आज नागपूर येथे माजी गृहमंत्री अनिलजी देशमुख साहेब, खासदार अमरभाऊ काळे, वर्धा जिल्हाध्यक्ष अतुल वांदिले यांच्या उपस्थितीत hinganghat शहरातील समाजसेवक, माजी नगरसेवक यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाहीर प्रवेश सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी माजी नगरसेविका शुभांगीताई डोंगरे, समाजसेवक सुनील भाऊ डोंगरे, गौतमजी कोठारी, चंदाताई कोठारे, माजी नगरपालिका उपाध्यक्ष जीतूभाऊ कुकसे, गुड्डूभाऊ शर्मा, माजी नगरसेवक सिंदी रेल्वे आशिष भाऊ देवतळे, माजी नगरसेवक दिनेश उर्फ दादा देशकरी, अनिलजी बुलानी, सुनील भोमले, सेवानिवृत्त शिक्षक संजयजी नेहरोत्रा, किरणताई चौहान, गुणवंताभाऊ कारवटकर, नानाभाऊ पुंड, अमोलभाऊ वाघमारे, अमोलभाऊ हरडे, मन्नूभाऊ मकरे आदींनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाहीर पक्ष प्रवेश केला. सर्व नव्या सदस्यांना पुष्पगुच्छ देऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात स्वागत करीत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला पक्षाचे ज्येष्ठ नेते सुनील राऊत, ज्येष्ठ नेते बबनराव हिंगणेकर, तालुका अध्यक्ष महेश झोटिंग पाटील, जिल्हा सरचिटणीस दशरथ ठाकरे, मोहम्मद भाई रफिक, सुधाकर खेडकर, सिंदी रेल्वे शहराध्यक्ष गंगाधर कलोडे, माजी नगराध्यक्ष सुनीता कलोडे, प्रवीण श्रीवास्तव, युवक प्रदेश सचिव प्रशांत लोणकर, जिल्हा सचिव श्रीकांत भगत यांच्यासह स्थानिक पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.